Red costume, Harshad Pawar blue. बराच वेळ झाला पुकार दिलाय, आपण तयार नाही काय? चला चला. संदेश खाडे रेड कास्ट्यूम पहिला पुकार, हर्षद पवार ब्ल्यू कास्ट्यूम पहिला पुकार. तीन पुकारानंतर कुस्ती बाद केली जाईल. संदेश खाडे रेड कास्ट्यूम दुसरा पुकार. चल की संदेश, शाबास. हर्षद पवार हातवरती कर, मांडवगण अशी कुस्ती लागते, कुस्तीला प्रारंभ करा.
फायनल सम्राट रामदास वनाजी साकोरे माजी उपसरपंच आपलंही स्वागत.
शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे सदस्य पैलवान अतुलदादा धुमाळ तसेच त्यांसमवेत आलेले उद्योजक दादासाहेब धुमाळ यांचं अजिंक्यतारा कुस्तीगीर संघ व कुस्तीगीर संघ यांच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
साहिल शितोळे रेड, समर्थ बोराडे ब्ल्यू. अठ्ठावीस किलो वजन गट, अनिल चव्हाण रेड, सागर इंगळे ब्ल्यू. लगेच मॅट जवळ या. अठ्ठावीस किलोला प्रारंभ होतोय एक कुस्ती झाल्यानंतर. Vikas Pingale red, Maruti Chougule blue, Ritesh Shinde red, Harichandra Musale blue, Prithviraj Dhumal red आणि कार्तिक जाधव ब्ल्यू अशा अनुक्रमे चारच कुस्त्या होतील. अठ्ठावीस किलो वजन गटामध्ये नोंद घ्या.
केंदूर गावचे उद्योजक संदीप साकोरे आपलं या ठिकाणी हार्दिक असे स्वागत.
तेहतीस किलो वजन गटातील कुस्त्यांना प्रारंभ होतोय काही मिनिटामध्ये. तेहतीस किलो वजन गट पैलवान तयार रहा. यशराज बडांगे मांडवगण रेड, सागर जाधव ब्ल्यू नावरा, Rajvardhan Shingade red, Utkarsh Nilakh Mukhai blue, Prasad Bidgar Uralgaon red, Samarth Chormale Dhumalwadi blue, Atharv Kolpe Mandavgan Paratha red, Tanmay Thosar Vadgaon Rasai blue, Prashant Malhari Malgunde Shingadwadi red, Sarthak Kolpe blue, Rohan Gavhane red, Dheeraj Ramgude blue, Yashraj Badange red costume आणि सागर जाधव. आपण सुरुवातीची कुस्ती होईन आपली, आपण तयार आहात लगेच.
शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान मच्छिंद्र गावाने यांचं या ठिकाणी हार्दिक असे स्वागत. तसेच त्यांना विनंती आहे की आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हावे.
साहिल शितोळे, समर्थ बोराडे तयार रहा. पंचेचाळीस किलो वजन गटातील आपली शेवटची कुस्ती होईल. अठ्ठावीस किलो वजन गट पैलवान तयार रहा.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मधुकरजी गावडे पाटील आपण उपस्थित झालात, आपलंही मनपूर्वक स्वागत. रामभाऊ पवार उद्योजक आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. शंभू भक्त रामशेठ थिडे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, उद्योगपती गणेशजी थिडे आपलंही मनपूर्वक स्वागत.
आणि गुणफलक लाल आठ निळा एक. म्हसे बुद्रुक विरुद्ध मांडवगण अशी कुस्ती चालली. दरम्यान तीस सेकंदाची विश्रांती. खाकी वर्दीमध्ये उपस्थित असणारे सदरक्षणाय खलनी गणाय या देशाच्या सेवेसाठी व्रत धारण केलेली ही सर्व पोलीस मंडळी, पोलीस प्रशासन संरक्षणासाठी सज्ज झालेले आहेत. आपलंही आयोजन कमिटीच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. पोलीस प्रशासन आणि कुस्ती पैलवान यांचं एक आगळं वेगळं समीकरण आगामी निवेदनामध्ये आपल्याला मी नक्की सांगेल. दुसऱ्या निर्णायक फेरीला प्रारंभ. लाल आठ निळा एक असा गुणफलक.
ॲडव्होकेट पैलवान संदीप रघुनाथ पवार यांचंही या ठिकाणी हार्दिक स्वागत व त्यांना विनंती आहे की आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हावे.
अठ्ठावीस किलो वजन गट आणि तेहतीस किलो वजन गट, दोन्ही गटातील पैलवान तयार रहा. कुस्त्या मोजक्याच होतील, नोंद घ्या. प्रत्येक वजन गटातील पहिल्या फेरी आजच्या सायंकाळ सत्रामध्ये संपन्न होतील, याची प्रेक्षकांनी सुद्धा नोंद घ्या. गुणफलक दहा एक.
पैलवान राज.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं नामदेवजी साकोरे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. पोस्टमन, मनपूर्वक सहर्ष स्वागत.
दहा गुणांचा फरक जर गुणफलकावरती दिसून आला तर पैलवान विजयी केला जातो. आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच आणि तांत्रिक समितीचे प्रमुख, आमचे सर्वांचे मार्गदर्शक मारुती तात्या सातव अनेक आधुनिक नियमांची माहिती देत आहेत. पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. गुणफलक पहा, दहा एक, लाल दहा निळा एक. पंचेचाळीस सेकंदाचा सत्तेचाळीस सेकंदाचा खेळ, दुसरी फेरी बाकी. या वजन गटातील शेवटची कुस्ती लागेल. साहिल शितोळे येऊन थांबा, मी वारंवार सूचना करतोय. हा विशाल शितोळे कुस्ती कोच त्यांचे स्वागत आहे. त्याचबरोबर समर्थ बोराडे आपण येऊन थांबा.
या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करत असताना या ठिकाणी खरोखरच कुस्तीपटूंसाठी, नवोदित कुस्तीपटूंसाठी एक प्रेरणादायी व्यासपीठ या निमित्तानं उपलब्ध होत आहे. सर्वांनी या कुस्ती स्पर्धेचा लाभ घ्या.